चौतीस पंचावन्न पस्तीसशे पस्तीसशे करा डी एस साडे चौतीस साडे चौतीसशे करा चौतीस पस्तीसशे पस्तीसशे करा कृष्ण तीस साडे एकतीस पावणे बत्तीस सव्वा बत्तीस साडे बत्तीस तेहतीसशे रुपये तेहतीसशे पाच दहा सव्वा तेहतीस साडे तेहतीस चौतीस चौतीस सव्वा चौतीस साडे चौतीस पस्तीस पस्तीसशे करा दोन हजार करा अमित भाई सव्वा चौतीस साडे चौतीस पस्तीसशे रुपये पाच दहा सव्वा पस्तीस साडे पस्तीस साडे पस्तीसशे साडे पस्तीस डी एस डी एस डी एस
सव्वा साडे पस्तीसशे बघा गाडीच पाहिजे. नाही नाही अरे सदोतीस पाच दहा वाडा अडोतीस पाच वाडा एकोणचाळीसशे
छत्तीस पंधरा पंचवीस सदोतीस सदोतीस पाच पन्नास अडोतीस अडतीसशे पाच दहा एकोणचाळीस एकोणचाळीस चार हजार रुपये चार हजार चार हजार करा माऊली.
चार हजार डबल
तेहतीस साडे तेहतीस चौतीसशे चौतीसशे रुपये चौतीसशे करा सारा पस्तीसशे पाच दहा साडे पस्तीसशे रुपये साडे पस्तीस पंचावन्न छत्तीस छत्तीस छत्तीसशे छत्तीसशे पाच दहा साडे छत्तीस साडे छत्तीसशे करा वलटा सारा चौतीसशे चौतीसशे करा डी व्ही पाच दहा पंचवीस पन्नास सदोतीसशे रुपये सदोतीसशे पाच दहा अडोतीस अडोतीस पाच दहा पन्नास सदोतीसशे पाच दहा पन्नास साडे सदोतीस अडोतीस माऊली.
तीस पन्नास छत्तीस डबल पाच दहा साडे छत्तीस सारा सदोतीस पाच वाडा अडोतीसशे पाच सदोतीस दहा.